रिजल्ट आया
बजा ताली.
और किसी को रिजल्ट आया तो प्लीज मंच के ऊपर आए, अपना रिजल्ट शो करे ताकि ये वीडियो सेट होके रहेगा. तो नाना आप स्टेज के ऊपर आए, इनको एक अच्छा रिजल्ट आए. मैं किसी का नाम नहीं लेना चाहती थी पर इनका रिजल्ट वेरी डोका है, इसलिए उनको बुलाना चाहूंगी. Hello hello.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आम्हाला एवढ्या मोठ्या मानाने स्टेजवर बोललेल्या त्याबद्दल तुमचं आमचं मनापासून. हॅलो, मला वाटतं जास्त बोलल्याने एक दिवस वाटत आहे, बोललं नाही काय? आपल्याला खरोखरच या ठिकाणी आपण दोनशे अडीचशे किलोमीटर आपण इथं आलेला आहे. फक्त धंदा असा करायचा आहे, बिझनेस, हे बिझनेससाठी इथं आलेला आहे आपण. असा खुळखुळीत बिझनेस करायचा आहे. बजा टाळी. हॅलो, जोरात बोलल्यानं ते कमी होते काम ना बाबू होते. बरं ठीक आहे मित्रांनो, मी नांदेड जिल्ह्यातून आलेला आहे. माझं नाव आत्माराम आनंदराव पाटील बेंद्रीकर. गेल्या चार ते पाच वर्षापासून आपण फक्त शेतीसाठी जैविक वापर करत आहे. फक्त बायो कंप जैविकसाठी आपल्याला शेतीसाठी जे प्रोडक्ट आपण केलेलं आहे पाच वर्षापासून रिझल्ट रिझल्ट आलेला आहे, रिझल्ट रिझल्ट आलेला आहे. बजाना या चालेल क्या यार तुमचे बैठे बैठे कैसा बैठता है. खरोखरच आपल्या जे आपण शेतीमध्ये वापर करत असता, पहिल्याच्या काळामध्ये जमीन भुसभुशीत राहत होती, आताच्या काळात जमीन थोडभाव कडकपणा आली. कडकपणा का आले? जमिनीसाठी आपण कीटकनाशक औषध माराल्या, आपण केमिकलचे औषध माराल्या, आपण त्या जमिनीमध्ये खत टाकाल्या, ह्याच्यासाठी हे जमिनीमध्ये कडकपणा आलेला आहे. आता आपल्याला खरं खरं सांगा, शेतकरी लोक आपण सर्वजण आहोत, हे कर्मचारी लोक असले तरी बी शेतकरी भरपूर ठिकाणी आपल्या या लोक आलेले आहेत. आता जमिनीमध्ये जर आपला नांगर लागतो का? पणजी लागत नाही. पणजी काका पणजी लागणार, इतक्या जमिनीचे बेहाल झालेले आहे. म्हणून मला एक म्हणायचं आहे, जैविकचे खत पण आहे, औषध पण आहे. मी जास्तीत जास्त वेळ न घेता, टाइम आपल्याला फक्त दोन मिनिटाचा दिलेला आहे, तरी जास्त न घेता वेळ खरोखरच आपण जैविकचेच औषध मारावं. कारण का मी सोयाबीनला वापर करतो, आपल्या तुरीला करतो, उसाला करतो, हळदीला करतो, प्रत्येक अठरा धान्याला जैविकचं औषध वापर होतो.
म्हणून प्रत्येक जणांनी, शेतकऱ्यांनी माझी एक विनंती आहे, आपण शेती खात्यामध्ये जैविकच वापर करावं. याच्यासाठी आपल्याला सोनू मॅडम, आपले गिरीश सर, बालाजी सर यांनी आलेले आहेत. आल्या त्याबद्दल आपल्याला दोन गोष्टी बोलण्याचा चान्स दिले, देण्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.